नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज माहिती पाहणार आहोत की राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या अंतर्गत जे आपण SQAAF म्हणजे शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा म्हणजेच SQAAF याची माहितीच्या संदर्भात आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ते जे SCERT Pune यांचं जे पत्र आहे ते पत्र आणि त्या सूचना किंवा जे निर्देश दिलेले आहेत त्याप्रमाणे पाहिले. त्यानुसार आपल्या शाळांचं जे मूल्यांकन आहे ते त्रयस्थद्वारे होणार आहे. तर त्या संदर्भात आपल्या त्यासाठी आपल्या शाळेचं या ठिकाणी जे शाळा रजिस्ट्रेशन आहे किंवा शाळेचं त्या ठिकाणी ऑनलाईन आपल्याला रजिस्टर करायचं त्याची आणि माहिती भरायची ते 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत. तर यासाठी सर्वप्रथम आपणास काय करायचंय, तर आपल्याला कोण ब्राउझर ओपन करून या ठिकाणी आपण पाहू शकतो maa.ac.in असं जरी टाईप केलं आपण तर SCERT च्या आपल्या समोर वेबसाईट ओपन होते. किंवा या व्यतिरिक्त आपण जर गुगलवरती जाऊन या ठिकाणी आपण काय करणार आहोत, या ठिकाणी आपण गुगलवरती जाऊन SCERT data.web.app असं जरी टाईप केलं तर या ठिकाणी डायरेक्टली आपण अशा प्रकारचं आपल्या समोर पेज या ठिकाणी ओपन होतं. तर त्यासाठी किंवा आपण जे maa.ac.in वरून जरी गेलो आपण या ठिकाणी पाहू शकतो की आपण सुरुवातीलाच या ठिकाणी शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आणि आराखडा आश्वासन आराखडा म्हणजेच self school quality assessment and assurance framework अशा प्रकारची एक टॅब येते आपल्या समोर. तर त्यामध्ये आपण जर पाहिलं तर ओपन या टॅबवर गेलो तर अशा प्रकारे आपल्या समोर जी बाकीची माहिती ती येते. आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की हा जो टेबल आहे त्यामध्ये SQAAF स्वयंमूल्यांकनासाठी लिंक या ओपनवर क्लिक केलं तरी चालू शकतं, किंवा आपण या ठिकाणी आपण पाहिलं तर SCERT.data.web.web या पेजवर गेल्यानंतर अशा प्रकारचं आपल्या समोर पेज ओपन होतं. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे school quality assessment and assurance framework SQAAF या ठिकाणी आपण जसे लॉग इन, जर तुमच्याकडे खातं असेल तर या ठिकाणी खाते लॉग इन करायचं आपणास, किंवा या ठिकाणी आपणास आपले या अगोदर आपण लॉग इन केले नाही त्यामुळे आपण या ठिकाणी काय करणार आहोत, खाते तयार करणार. आणि या ठिकाणी पासवर्ड बदलायचा असेल तर या ठिकाणी सुरुवातीलाच या ठिकाणी टॅब दिलेला आहे. तर यासाठी आपण सर्वप्रथम काय करूयात, तर खाते तयार करा यावरती जाणार आहोत. आता खाते तयार करा अशी टॅब गेल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो, कृपया तुमचा युजर नेम आणि पासवर्ड लिहून ठेवा. म्हणजे जो काय आपण ईमेल आणि पासवर्ड लिहिणार आहोत तो या ठिकाणी जो लिहून ठेवा किंवा लक्षात ठेवा काळजीपूर्वक. तर यासाठी इथे ईमेल आपल्याला प्रविष्ट करताना जो आपण UDISE प्लसला जो काही आपला ईमेल ID register आहे तो ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आणि त्यानंतर पासवर्ड या ठिकाणी आपणास कोणताही टाकायचा. पासवर्ड हा कमीत कमी हा 8 अंकी किंवा अक्षरी असणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे आपण या ठिकाणी करणार आहोत. आता या ठिकाणी ईमेल आपला जो UDISE प्लसला जो रजिस्टर आहे तो या ठिकाणी आपण टाकणार आहोत. या ठिकाणी आपण जेव्हा लॉग इन अकाउंट तयार केल्यानंतर या ठिकाणी आपण पुढच्या पेजवर येतो, तर या ठिकाणी आपणास पाहू शकतो की आपण जो आपण ईमेल ID आहे तो ईमेल ID एकदा पुन्हा पुष्टी करा किंवा खात्री करा. या ठिकाणी आपण लँग्वेज पण या ठिकाणी व्हेरीफाय your email address, या ठिकाणी आपला ईमेल ॲड्रेस जो आहे तो ईमेल ॲड्रेस आपणास व्हेरीफाय करायचा आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण त्यास व्हेरीफाय करू शकतो. आता या ठिकाणी आपण व्हेरीफाय ईमेल ॲड्रेस जेव्हा आपण क्लिक करू तर या ठिकाणी आपणासमोर verify your email address, the validation link has been to send your valid email, please verify validation link in your emails inbox spam box ID, wait 150 seconds for receiving email. अशा प्रकारे यानंतर आपला जो आपण रजिस्टर मेल ID, तर मेल ID वरती एक मेल आला असेल तर आपण आपल्या जेव्हा आपण ईमेलच्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी आपण पाहू शकतो की you can sign in with your new account आणि या ठिकाणी your email has been verified. त्यानंतर आपणास कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचे. कंटिन्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर आपणासमोर अशा प्रकारचे नवीन टॅब येते. तर त्या टॅबमध्ये आपल्या या ठिकाणी आपण पाहू शकतो की शाळेचे या ठिकाणी UDISE number टाकायचा आणि मोबाईल मुख्याध्यापकाचा UDISE मध्ये नोंदवलेला जो क्रमांक आहे तो टाकणार आहोत आपण या ठिकाणी. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपण शाळेचा UDISE क्रमांक आणि मुख्याध्यापकाचा UDISE मध्ये नोंदवलेला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकणार आहोत आणि या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती मिळवा या टॅबवरती खाली क्लिक करणार आहोत. यावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो की आपल्या शाळेच्या तपशिलाची खात्री करा, म्हणजे आपल्या शाळेचे तपशिलात काही दुरुस्ती असल्यावर केंद्र प्रमुखाशी संपर्क करून आपण ते करेक्शन करू शकतो. या ठिकाणी आपण पाहू शकतो की शाळेचं नाव आहे, UDISE number आहे, जिल्हा आहे, नंतर तालुका, केंद्र जे असेल आपलं ते, अशा प्रकारे. त्यानंतर वरील तपशील बरोबर असल्यास बटन दाबा किंवा पुष्टी करा किंवा मागे जा. अशा प्रकारे या ठिकाणी आपण वरील तपशील बरोबर आहे आणि या ठिकाणी पुढे जाण्यासाठी क्लिक करूयात. जेव्हा आपण अशा प्रकारे करतोय तर त्यानंतर आपणासमोर पुन्हा एकदा शाळेचं नाव, या ठिकाणी UDISE number, जिल्हा, तालुका, केंद्र आणि जर शाळा बदल करायची वगैरे काय असेल तर शाळा बदल करण्याचा तर विषयच येत नाही काही, त्यामुळे पण या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण शाळा रजिस्ट्रेशन या ठिकाणी करू शकतो. आता शाळा रजिस्ट्रेशन केल्यानंतर या ठिकाणी जे मानक आहेत म्हणजेच जे काही स्टँडर्ड आहेत ते जर पाहायचे असतील तर आपण या ठिकाणी पाहू शकतो. मानक क्रमांक 1 ते पूर्ण जे जवळपास 128 मानके आहेत ते या ठिकाणी आपणास ते ओपन करून त्यानंतर कशा प्रकारे भरायचं आपण यानंतरच्या या पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी ते त्याबद्दलची माहिती पाहूयात. एक सुरुवातीला फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी स्तर निवडायचा आणि त्यानंतर गुगल ड्राईव्ह लिंक पेस्ट करून कशा प्रकारे गुगल ड्राईव्हला फोल्डर किंवा फोल्डर वगैरे बनवायचे वगैरे त्या पुढच्या आपण व्हिडिओमध्ये याची माहिती पाहणार, कशा प्रकारे प्रश्न असणार आहेत वगैरे ते. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओला आपण शाळा रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आणि त्यानंतर आपलं जे काय आहे ते रजिस्ट्रेशन, शाळा रजिस्ट्रेशन कसं पूर्ण करायचं ते आपण त्याबद्दलच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.